नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीचा मुद्दा चर्चेत असताना पालघरमध्ये मियावाकी जंगलासाठी लाखो स्थानिक झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. दहिसर वनपरिक्षेत्रातील दुर्वेस गावाच्या हद्दीमध्ये मुंबई अहमदाबाद महामार्गालगतच्या वनविभागाच्या जागेतील सावर, साग, करवंद, ऐन, पळस, जांभूळ, वेहळा, वृक्षी यासारखी विविध प्रकारची स्थानिक झाडं तोडण्यात आलेली आहेत. या वृक्षतोडीस कारणीभूत असलेल्या वनाधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हर्षद, आधीच नाशिकमधील तपोवनमधील वृक्षतोडीचा मुद्दा चर्चेत होता, तर इकडे पालघरमध्ये झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. मियावाकी जंगल या ठिकाणी तयार करण्यासाठी ही जी काही स्थानिक झाडं आहेत ती तोडण्यात आलेली आहेत. हर्षद, पालघरमधील अनेक स्थानिक झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. मियावाकी जंगल या ठिकाणी बांधलं जावं, बांधण्यात येण्यासाठी ही मोठी प्रमाणामध्ये वृक्षतोड करण्यात आलेली, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच ही जी मियावाकी जंगल जे ऑलरेडी इथे उभारलेलं होतं, मात्र ते एका प्र-, विकासकाने त्याच्या फायद्यासाठी वन विभागाला हाताशी धरून हा प्रकार केल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. याच पार्श्वभूमीवर आपण जर विचार केला तर वन विभाग मात्र याच्यावर काही बोलण्यास पुढे सरसावत नाही. आणि दुसरं धक्कादायक बाब म्हणजे याच मियावाकी जंगलासाठी पालघर मध्ये जे डीपीडीसी मधूनही काही निधी उपलब्ध केल्याचाही माहिती समोर आलेली आहे. एकूणच या सर्व प्रकरणामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप हे तेथील ग्रामस्थ करत आहेत. मात्र हे जे मियावाकी जंगल ऑलरेडी अस्तित्वात असताना ते तोडून दुसरं मियावाकी जंगल उभारण्याची गरज काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
हम्म. नक्कीच हर्षद, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.